हेमंत ओगले यांच्या प्रचारार्थ दत्तनगर येथे सभेदरम्यान करणदादा ससाणे म्हणाले की काँग्रेस पक्षाचे उमेदवार हेमंत ओगले यांना आपण चांगल्या मताने लीड द्या. मी शब्द देतो की दत्तनगरच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही. कारण आतापर्यंत आपण स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांना दोनदा आमदार करण्यामध्ये आपला दत्तनगर गावचा खूप मोठा वाटा आहे आणि ससाणे साहेबांचं आपल्या दत्तनगर गावावर खूप प्रेम होतं. त्यांनी या गावाला दोन हजार सात साली ग्रामपंचायत आणून देऊन या गावाला गावपण दिलं. त्याच्या माध्यमातून आतापर्यंत खूप काम या गावाला करता आले आणि पुढे सुद्धा हेमंत ओगले यांच्या रूपाने आपल्याला खूप कामे पुढे करायचे आहे. त्यामुळे आपण यांना भरघोस मतांनी निवडून द्या. काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असल्यामुळे मला उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे पक्षाशी मी प्रामाणिक असून पुढील काळामध्ये गोरगरिबांचे कामे मला करायचे आहे. महाविकास आघाडीने जनतेसाठी खूप चांगला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. सत्तेत आल्यावर सर्व गरिबांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे पंजासमोरील बटन दाबून मला एकदा संधी द्या व आपली सेवा करण्याची संधी द्या, अशी मी आपल्याकडे एक मुलगा एक भाऊ म्हणून विनंती करतो. यावेळी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, काँग्रेसचे सचिन गुजर, दत्तनगरचे माजी सरपंच सुनील शिरसाट या सर्वांनी काँग्रेसचे हेमंत ओगले यांना विजयी करा व काम करण्याची संधी द्या असे म्हणाले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सारिका कुंकुलोळ, उपसरपंच कुसुमबाई जगताप, ग्रामपंचायत सदस्य सारिकाबाई बागवान, राजश्रीताई खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश जगताप, सुनील किरण खंडागळे, सुरेश शिवलकर, शहाजनभाई बागबान, प्रदीप गायकवाड, प्रदीप कदम, सचिन राठोड, अनिल माघाडे, बबलू त्रिभुवन, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकळोर, विशाल पठारे मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. सूत्रसंचलन टिळकनगर पतपेढीचे माजी चेअरमन बाळासाहेब विघे यांनी केले तर आभार किरण खंडागळे यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.